नमस्कार, तर आजची आपली रेसिपी आहे मसाला मॅगी राईस. इथे तेल तापवत ठेवलं, जिरं मोहरीची फोडणी देते, कढीपत्ता, 2 हिरव्या मिरच्या अशा उभ्या कापलेल्या, असा उभा चिरलेला कांदा, कांदा सॉफ्ट होण्यासाठी मीठ, 1 शिमला मिरची, अर्धा वाटी वाटाणा, 1 टोमॅटो, 2 बटाटे, हळद, लाल तीखा पावडर, काश्मीरी लाल मिर्च पावडर. हा वाला मसाला यूज करते मी, मॅगी मसाला आहे मॅजिकवाला. एक पाऊच टाकलं तरी इनफ आहे. 1 ग्लास पाणी ॲड करते मी याच्यात. अशी उकळी येऊन द्यायची त्याला. आता आपण राईस ॲड करूया त्याच्यामध्ये. मी असा भात घेतला होता, भात मी स्वच्छ धुवून याला भिजवायला ठेवला होता. आता तेच ॲड करते मी याच्यामध्ये. असंच थोडं मिक्सअप करायचं. मी इथे साधारण 2.5 ग्लास पाणी ॲड करते. वरतून थोडी कोथिंबीर. राईसला सॉफ्टनेस यावा म्हणून मी थोडं इथे तूप घालते लास्टला. आता आपण याला झाकण लावून 2 ते 3 शिट्टी लावून काढून घेऊया. आपला राईस रेडी आहे. आपली डिश झाली आहे तयार. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you.